हो माय, हाय हो ऑटो हाय वाटी उभा. चला लवकर, चला चला बाई लवकर चला लवकर, मग अजून सवारी आल्या की आपल्याला जागा भेटणार नाही. चला.
बबने हा गावातला फौजपाटा कुकडे चालणार गड्या, कुकडे चालले का?
बे Shivlal, ते लाडकी योजना नाही का, लाडकी बहीण योजना, त्याचे फॉर्म भरायला चालले वाटते ह्या. हो तिकडे झुंबडच पडून राहिली. हो लाईना लाईना लागल्या हो तहसीलच्या पुढे, पुढे बेकार व्हायला, बाया बुऱ्या पिसाट झाल्या फॉर्म भरून भरायले.
अरे हा म्हणून त्या झुंबडाच्या झुंबडा झुंबडाच्या झुंबडा चालल्या.
संजू चाल बरं रे.
कुठे नेता बाबा मले, कुकडे नेता?
अरे बापा तालुक्याला जाणं आहे ना, चाल ना, चार सवारी आहे ना आम्ही, आता काही वाट पाहू नको कोणाची, चाल बरं लवकर.
हे लाडली बहीण योजना आहे वाटते. हा हा बरोबर आहे. हा, भाडं खैसून घ्या लागेल आता. चाळीस रुपये सवारी आहे, चाळीस रुपये सवारी.
बापा बापा बापा, पंधरा रुपये तर सवारी होती रे बापा, चाळीस कधीपासून झाले रे? हा लस भाव वाढवले बापा तुला.
पा तुम्हाला आता पगार चालू होऊन राहिले बाबा, आम्हाला का पगार आहे? हा सांगा आता, आम्हाला घर चालवा लागतात तर बाबा पोटा पाण्याले, आता म्हणून भाव वाढवले बा आम्ही ना. काही ना काही तर वाढवा लागेल बाबा, पंधराचे मग चाळीस केले बा. हा तर जरा शक्त वाढवले.
अरे बापा संजू, पंधरा वरचे बापा तू वीस वर नाही, पंचवीस वर नाही, डायरेक्ट चाळीस वरच कुदला बापा. एवढे भाव कुठे वाढतात का एकदम?
काय बाई हात चानस आहे पैसे कमायचा, नाही तर मग माशाच मारणार आम्हाला. मग कोण बसते आमच्या ऑटोत, मग सारी एस टीवरच आहे. हा बाईले एक तर अर्ध तिकीट आहे. आता कसं लाडली बहीणचे फॉर्म भरणं चालू आहे, मग खपा खपा ऑटो तरी चालले भरून, ऑटो तरी येतात बाया, नाही तर बापा एस टी भरोशा राहतात. हे दिवसात कमायचे बापा, म्हणून कसं बा भाडे वाढले आता.
अरे साहेब संजयाने छानच आणला रे याच्यात लाडली बहीण मध्ये. <laughs> लावल्या बाया लुटणं लेकान, पंधरा रुपयाचं चाळीस रुपये भाडं. हा यानं बरोबर जमवलं हे.
कसा संजय सोनं करू दे बापा संजयाले, आता हात चानस आहे त्याले, पात्या गंगेत हात धुयाचा बिचाऱ्याचं ऑटोवरच पोट आहे ना. हा, आता हे संधी का डबल डबल येते का?
अरे बापा संजू, चाळीस रुपये लय जास्त होऊन राहिले रे, पंचवीस पंचवीस देऊ ना. हा चाल बरं लवकर.
आपलं ऑटो बाबा पंचवीस रुपयात जागेवर नाही हलत. हम्म हम्म निघतच नाही आपण, जातच नाही. कसा राहू द्या तुम्ही, तुम्हाला काही फॉर्म भरणं नाही बाबा लाडल्या बहीणचा. हा तुम्हाला काही पंधराशे रुपये महिन्यात चालू करणं नाही, तुम्हाला राहणार आहे घरी, जावा घरी.
हे पाय रे काय अडून पाहिजे लेकाचा संजय, पाय रे. <laughs> हे बाई म्हणते पंचवीस, हा म्हणते चाळीस. हा फॉर्म नाही भरणं म्हणते, घरीच राय म्हणत्या. पाय रे काय अडून पाहून राहिला गडी.
अरे संजू तीस घेतो बापा, चाल आता लवकर. हा चाल बरं, आता नको जास्त तू नानू करू बापा, तीस रुपयात नाही रे.
कसं फॉर्मच भरणं नाही, फॉर्मच भरणं राहू द्या तुम्ही, काही पंधराशे रुपये महिना चालू करू नका आणि माझ्या ऑटोत काही कसं बसू नका, पैसेच काल खर्च करून राहिले. हा आयती योजना आहे ते घरी आयताच तुम्हाला कसं पगार चालू होते ना, काही येऊ नका तुम्ही, काही नका. हां ते ना काही ऑटोत भाडं दिलं जात नाही. हां जावा तुम्ही घरी जा, पंचवीस घ्या आणि तीस घ्या, हे काय लावले नाटकं. हा कसं तुम्हाला पगार चालू करणं असेल तर झटकन चाळीस द्या, झटकन सोडून द्या तुम्ही तुम्हाला.
का बाय हो, कसं करता मग आता, काय करता? हात जास्त जळून बसेला बापा, याला चाळीसच रुपये पाहिजात, काय करता मग?
चला बाई चला, एक तर आपल्याला फॉर्म भरणं आहे, चाळीस रुपये देऊन टाकू माय बाई आले. चला लवकर, फॉर्मही भरणं झाला पाहिजे आपला. अरे बापा काय ऑटो लवकर आता, तोंड बोलल्या तुला चाळीस पाहिजेत ना, चाळीसच घे बापा, चल लवकर.
आता बाबा चला चला, हा बसा ऑटो.
अरे पाय रे संजय जमवला रे गाणं पाय रे. <laughs> पाय रे अशी शाळा पाहिजे बा माणसाची, असं ओढून पाहिले की असं होते बा. हा योजना आहे ना पंधराशे रुपये महिना.
बाया पुढे हावऱ्या व्हायलाच नाही रे. आता तर यानं संध्यान शंभर मागले दिले त्या बाईनं, दुसरा पर्याय नाही जायला, या तर एस टीवर गर्दी आहे. हं?
अरे बाबा शांताराम साऱ्या गावात फिरला बा. शांतारामली एक बहिणी कामाला भेटली रे बा, निंद्याले एक बहिणी भेटली. काय भेटणार आहे रे बा, काय भेटणार आहे बाई? ते कोणती लाडली फाडली योजना आली ना बाबा रे, सारे तिच्याच नादी लागले भाऊ. बाईले आहे ते पंधराशे भेटून राहिले ना, आता कुठे त्या कामाला जातात आता? अरे अशा जर योजना निघत राहिल्या मग या जमीनचं काय करा रे बा? हे काय पोळीत पोळीन काय रे बा? आता तर बाईले पंधराशे भेटून राहिले तर बाई कामाले वावरात जाऊन नाही राहिली बा निंद्याले. हा पण बाईले जर लेका पाच हजार रुपये सहा हजार रुपये महिना जर भेटला बाबा तो काय होईन रे बाबा? मग तो माणसाला घरी भांडी घासा लागतील पण स्वयंपाकही करा लागेल रे बा. हं लेकरही त्यांनाच वागवा रे बा, मग बाई तर काहीच नाही करणार. नाही नाही असा जर फुका पैसा भेटला तर लोक इथे होणारच आहे. हा भांडे तर घासाच लागतील ना. आपल्या जमान्यात नव्हतं लेका असं, आपल्याला भेटली नाहीत बा आपल्या बायकाईले असे पैसे लेका. हं लेका आपल्याला काय काम करायला लागलं असतं रे बा, आयतं वयतं खायला भेटलं असतं लेका. गरम पंधराशे भेटले असते गरम राहिलो असतो आपण. अरे बा आपण अळानी होतो, तो अळानी जमाना होता. आता कसं शिकेल सवरेल लोकांचा जमाना आहे. हा लोकायला कसं कामं करणं जे येतात जीवार, मोबाईल चिवळणं जीवार येत नाही आणि आयते पैसे पैसे भेटतात. मग कसं त्याच्यात गुजारा होऊन जाते, आपण खासली. सांग बा शांताराम सारखा माणूस गावात फिरून राहिला बा, बाया पाहायला त्याला भेटून नाही राहिल्या. सांगा आता हो ना आपल्यासारख्याचं काय रे बा मग हाल आता बेकार. हं आपले लेका वावर पोळीत राहतात का काय माहीत बा. हे जाऊ दे सायाचा वावराचा विशेष नको करू, पण योजना आता बायाला भेटली की ना आपल्याला भेटायला पाहिजे डोंगरेले. हा एखादी चार पाच हजार रुपये महिन्याची, म्हणजे मग आपल्याला डोक्याला ताप नाही सायाचा. पोरगा काढून देऊ किंवा वायरी काढून देऊ, सायाचे आहे ते वय ते पाच हजार भेटतात, सटवट खायचं सटवट राहायचं. हे माणसा माणसासाठी कोणतीच योजना निघत नाही, बायासाठी पोरीसाठी सारेसाठी योजना निघेल, पण माणसासाठी नाही निघत कोणती योजना. आणि निघली बी तर माणसाला कसं काम करायला लागेल. हा फुकाची योजना नाही भेटणार. नाही आता हे बरोबर आहे ना, आता हे पुरुष प्रधान संस्कृती आहे. हा कसं पुरुषाला प्राधान्य देतात दिसा, हा पुरुष पुढे घालतात ना आणि बाया मागं, बिचारा मागच्या मागचा शिकेल असो गेला नाही असो. आता पंधराशेचा गाजर तिच्या हाती देऊन टाकला, आता बस म्हणा. हं बाईले आयतेच पैसे पाहिजेत भाऊ, कामं करणं येतात जीवार, जाऊ दे. हा लाईनाच्या लाईना लागल्या त्याच्या, कुठे विचार करू नका आता, बस झालं ते विचार करणं आता. मग काही विचार करायला पुरत नाही. आता आपल्याला एखादी योजना भेटली झालं.
आईले जाय सारं भाऊ, माणसाईले काहीच नाही. हा माणसं मरा कोळलेले गोज म्हणा तुम्ही. हा माणसासाठी एकही योजना निघत नाही सायाची. अशी योजना काढायला पाहिजे, पंचवीस पंचवीस हजार भेटले पाहिजे. हा म्हणजे डोक्याला तापत नाही जायचा, पुरी जिंदगी बसूनच खाते माणूस. बा बाईले गॅसही आहे, बाईले शेगडीही आहे, बाईले काही साड्याही आहेत, हा बाईले राशनही आहे. मग साऱ्या याच्यात बाईच घातली पुढे, माणूस ठेवला मागं. काय होले का कसं रे हे? जाऊ दे रे बा, तो विषय सोडून दे बा. मग मा डोकसं दुखते रे बाबा. हा तो विषय काढला गेल्या का इथल्या का मला बोर वाटते मग. बाबा तो विषय नको काढू ते बा, जाऊ दे, विषय बंद करतो मी तो.
<laughs> अरे जमलं रे भाऊ, आता जमलं भाऊ, आता काही टेन्शन नाही बा, जमलं मस्त जमलं गड्या. काय जमलं रे बा काल्या, काय जमलं? अरे बापू हेंबाळे हो, काही न्यूज पेपर वाचत जाणं नाही टीव्ही पाहायचा, बातम्या गितम्या. हा काय जमलं म्हणता? अबे बापा, हं? अरे बापा, लाडला भाऊ योजना सुरू झाली, लाडला भाऊ. हो अरे हो, तुम्हाला काहीच माहित नसते. हा लाडला भाऊ योजना झाली सुरू. अरे फुका फाका सहा हजार भेटणार, सहा हजार ते बी बसून मस्त मोबाईल मध्ये रिचार्ज टाकायचा आणि मोबाईल चिवडत बसायचा दिवसभर, टेन्शनचं काम नाही. आयते वयते सहा हजार येतात. आपण व्हायला भाऊ बारावी, आता आपल्याला टेन्शन नाही, सहा सहा हजार येतात भाऊ आपल्याला. आल्या तू अर्ध्या हैकुंडानं पिवळा, तुला अजून ती योजना समजली नाही काय आहे तर. अरे ते गाजर आहे, पॉपलेट आहे ते पॉपलेट. काय ना गडे हो, अशा केंडा काढता मग. कोणती योजना आली ना काय ना काही कसं तुम्ही केंडा काढायला एक नंबर. आता लाडला भाऊ योजना आली, फुका फाकाचे पैसे भेटून राहिले. बारावी वाल्याला सहा हजार रुपये, पदवीधर वाल्याला दहा हजार रुपये, पी जी असला त्याला हा बारा हजार रुपये असे पैसे भेटून राहिले ना. आणि ते बी आयते वयते भेटून राहिले. आणि तुम्ही काढलीच केंड द्यायच्या काय तर गाजर आहे ते गाजर. अबे हेंबाळ्या काल्या, ते का बसून भेटून राहिले का पैसे तुले? लाडला भाऊ योजना, त्यासाठी अप्रेंटिसशिप कंपनीत काम करायला जा लागते. बारा घास घास बारा तास घासा लागेल तर दिसा त्याचे तो पगार भेटीन सहा हजार रुपये. काही सांगून राहिले का लेको हो? लाडला भाऊ योजना बसून आहे बसून आहे. हा हा हा, तुम्ही काही नका सांगत जाऊ. कोणी येले को नाव बोट ठेवत राहता लेको हो. बे ते स्वयंरोजगारातून ती योजना उचलेला आहे बे, तिले नाव दिलं लाडला भाऊ योजना. हे कोणाला काय कोणा मस्तकाला काय चिटकुतीन काही सांगता येत नाही, नो गॅरंटी आहे. पण अप्रेंटशिप करायला पोरं पाठवणार आहेत ते सहा हजार रुपये न आठ हजार रुपये न दहा हजार रुपये ना. आणि ते बी अटीतटीने मुंबई, पुणा, नाशिक, हा नागपूर या ठिकाणी आठ हजार रुपये आणि सहा हजार रुपयात घर चालते काय? हा या भामट्याने ज्यानं योजना काढली त्याचं तरी त्यानं तरी घर चालून दाखवा. हा सहा हजाराचा आठ हजारा मी देतो माझ्याजवळचे आठ हजार, घर चालू म्हणा त्याले भामट्याले.
बापा असं आहे का रे बा, म्हणजे ढोपरून घेतात हे आहे की बारा घंटे? हा पुरी मारतात रे मग धोका लावून आपली. अरे भाई तर मला माहीतच नाही बाबा योजना अशी आहे म्हणून हे तर बापा हा फसवा फसवीचा गेम बापा. इकडे वावरात जायला पुढे निंदायला का ती तेवढे पैसे वसूल होतात. आपलं कसं आहे माहिती आहे का, लाल धरत गाजर दिसलं की पहिले त्याच्या मागं आपण काही विचार करत नाही, ते काही वाचतही नाही आणि ते पद्धतशीर पाहतही नाही, त्याच्यावर विचारही करत नाही. हा आपल्याला कसं पाहिजे माहिती आहे का, हुदू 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 असा डोक्यानं वापर करत जा. हा डोक्याचा वापरत जा जरासं. हा हे काय असते माहिती आहे का, या लोकांचं कसं असते, खुर्चीचं राजकारण असते. हे खुर्चीसाठी काही करू शकतात, हे बाप बदलू शकतात तर आपल्याला कधी चॉकलेट देऊ शकतात. अरे बापा माझ्या लक्षात आलं बापा हे काय आहे तर या भानगडीत पडायला पुरत नाही बापू. कानाला हात बापा, लाडली जा कुकडेन बाळली जा बापा. इकडे बापा खसकन निघायला जात जा बापा, दीडशे रुपये रोज घेत जा, साडेचार हजार रुपये महिना गावात भेटते. आणि काय तिकडे पुण्या मुंबईत मरार बापा सहा हजार रुपया. हं त्याच्यात तर एका मग तो वडापाव खाऊनच जीव दिवस काळा लागती. समजलं ना आता कशी योजना आहे तर? हा फुकाचं काही भेटत नसते अडीसा, सारा आपल्या खिशातून वसूल केल्या जाते. हा या असं आता फुकाचे नाटकं बंदच करा. कोणा दिलं बी तर घ्यायचं नाही म्हणा, तुझ्या घरीच ठेवते, आम्हाला पाहिजे नाही, आम्हाला सुखसुविधा दे म्हणा. समजलं रे भाऊ, समजलं बाबा.
झाली बापा देवपूजा, आता निवांत. आता चाल बापा घरी जातो आता. माय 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 एवढ्या जणी हो तुम्ही काय काय पूजेला आलते की काय?
हो नाही हो Shantabai, आता पूजेला आलो असतो आम्ही तर ताट घेऊन आलो असतो बापा. तुम्हालाच पायात पायात आलो, तुमच्या घरी गेलो तर तुम्ही काही नव्हत्या म्हणून इकडे आलो.
काय हो तुम्हाला माशी काय काम पडलं माय बाई एवढ्या जणीले?
बापा चला ना, त्या लाडल्या बहीणचा फॉर्म भरून घेऊ ना, तुम्हाला सगळं माहित आहे बापा त्यातलं, चला ना आमच्यासोबत. कसं आहे तुम्हाला सगळं माहित आहे ना, तुम्ही हिंडत्या फिरत्या असता, तुम्हाला सगळं माहित आहे तहसीलचं काय करावं लागते काय नाही, कुठे काय काय भेटतात कागद, सगळं माहित आहे तुम्हाला. म्हणून कसं तुम्ही चला आता आमच्यासोबत, तुम्ही फॉर्म भरून घ्या, मग आपण सोबतच भरू ना आणि सोबतच जाऊ.
माय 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 एवढी काय घाई हो माय बाई त्या लाडल्या बहीणचा फॉर्म भरायची? लय तारीख आहे त्याची दूर, एवढ्या लवकर फॉर्म भरून राहिले.
अ Shantabai, लवकर जर आपण भरला फॉर्म तर मग कसं लवकर पैसे भेटतील ना. मग किती उशीर करता आता, ते लय दिला ते एक दीड महिना कालावधी, पण मग तेवढा टाइम का लावतास का आपण? बरं नाही काय लवकर सवकर झालं तर लवकर सवकर पैसे भेटतील आपल्याला.
अ बाय हो, एवढी काही घाई करू नका ना फॉर्म भरायची. अदलक माहित नाही का तुम्हाला? हा हा कागद पाहिजे पाहिजे, तो कागद रद्द झाला झाला, आता हा कागद पाहिजे पाहिजे, हेच तर चालू आहे आता कमी जास्त कागद करायचं. आणि तुम्ही काहून घाई करून राहिले बरं? अजूनही त्याच्यात कागद कमी होतील, काहीच नाही द्यावं लागेल ना आपल्याला. थांबा तुम्ही फक्त फालतू त्या लाईनीत उभं राहा आणि आपलेच पैसे गमावून बसा बा. आता कसं पुढे चालून पैसे बी नाही द्यायला लागत आणि काहीच नाही, फक्त जरासं कसं धीर धरा तुम्ही, आपले सगळं होते काम आणि लाईन मध्ये काही लागायचं काम नाही तुम्हाला, टेन्शन काही घेऊ नका.
हो बाई Shantabai, काही बोलून राहिल्या तुम्ही? हा लाईन मध्ये लागता काय नसं काय तसं काय, तर मग योजना आपल्याला भेटेन का? ते लाईन मध्ये नाही लागत. आता गावगाई पाहा ना कशा लाईनाच्या लाईना लागून राहिल्या, तर ते का मूर्खात का मग पागलात का ते लोक? हा तुम्ही मोठे म्हणून राहिले की लाईनीत नाही लागा लागत तर.
अ माय, अति घाई संकटात नाही. लाईन मध्ये लागू नका ना. उपाशी तापाशी, पाणी नाही तर ती भाकर नाही. सकाळपासून जा आणि संध्याकाळी लोक तर ती लाईन मध्ये लागा. अं, लय चांगलं आहे का हे?
अ बाई शांता, तुला काही गरज नाही माय बाई पंधराशे रुपये महिन्याची, पण आम्हाला पाहिजेत ना पंधराशे रुपये महिना. कसं तुझ्या घरी वावर शहर आहे माय बाई, आमच्या घरी काय आहे आता, आमचं त्याच्यावरच पोट आहे ना.
हो बाय हो, तुम्ही फॉर्म भरा, माय तसं म्हणणं नाही, पण कसं जरासं शांततेनं, एवढी घाई करू नका ना. आता पुऱ्या Maharashtra तलेच फॉर्म भरणार का आपले जात काय? जरासा टाइम लागेनच ना त्याले. एवढ्या लवकर काही बंद होत नाही बा ते योजना.
अ माय शांता, तू भर माय बाई कधी बी की नको भरू, आम्हाला काही घेणं देणं नाही माय बाई, पण आम्ही भरतो माय बाई. कालावधी निघून गेला त्याचा तर मग काय करा माय बाई, बयन जाईन बैची वाकाई बी जाईन, कसा लागेन आम्हाला झंझा ठोकत मग. चला बाय हो, काही शांतता ऐकू नका, चला. हो माय बाई बरोबर आहे, या Shantabai ला काही गरज नाही हो माय बाई कोणत्या योजनेची न फोजनेची, पण आपल्याला गरज आहे ना. चला आपण लवकर भरून घेऊ बापा.
काय बाया असतील तर असो बापा, आपण चांगलं सांगा, पण बाया जरासं काही पटत नाही. घ्या म्हणा टोले आता उन्हातानाचे लागा लाईनीत. नाही बाई, आपण घरी चला, कुठे या बायाच्या नांदी लागत बसता, जाऊ दे.
झाले राजा सरपंच, तुम्ही अटीसा भेटली मुली. हं, बेकार झालं राजा, हं, बेकार झालं.
बेकार झालं? काय झालं बेकार?
अरे राजा, बायले पंधराशे रुपये महिना भेटून राहिला. आपल्याला सांगा बा कोणती ना कोणती योजना द्यायची. हा आपणच काले मागे राहता बा. हं, याचे कान फुका जराशे. म्हणा बाबा बायले कसं पंधराशे देऊन राहिले तर माणसाले कसं पाचशे तरी द्या.
काय शांतारामराव, हे काय गोष्ट काढून राहिले तुम्ही? तो विषय सोडून द्या बा तुम्ही त्या पंधराशे रुपयाचा. हा मी आता पिसाळ झालो बा ते ऐकू ऐकू.
काय म्हणता बापा, विषय सोडून द्या. बाया निंद्याला येऊन नाही राहिल्या ना, मला सोयाबीन निंद नाही बा. हा कोणी म्हणते साडेतीनशे रुपये रोज पाहिजे, कोणी म्हणते पाचशे पाहिजे. हा जमिनीत बाया जाऊन नाही राहिल्या. हा सांगा आता हे जमीन पडीत पडू देता काय?
थांबा ना जराशे एक दिवस राहिले ना, पहा ना यायचे हाल काय होतात तर. हे पंधराशे रुपये आले यायचे जे कामाला जाऊन नाही राहिले ना आता पंधराशे रुपया भरोश्यावर बसेलात ना. थांबा तुम्ही, आले त्याचे दिवस जोडे झाले समजा, सप्टेंबर ऑक्टोबर निघून जाऊ द्या, मग पा पुढे काय हालात यायचे. तर काय सरपंच बा, आम्हाला बाया भेटून नाही राहिल्या बा, निंद्या खुरप्याल्या कशालेच नाहीत बा. दोन चार महिने काही फिकरच नाही आता. सरे बा बाया हवेतच आहे, ते सरेल वाटते मला पंधराशे भेटणारच आहे. पण कसं आता जो लोक निवडणूक होत नाही तो लोक कसं हा काही काढा आता. हा तर लोक काही तुम्हाला हे कसं बाया भेटणार नाहीत आणि तुमचे काही निंदणं होणार नाही. खप खप औषधा घेऊन या फवाऱ्याच्या आणि फवारून टाका वावरा आता.
पण इकडे गोची होऊन राहिली ना का वावर पडीत पाहता का बा? निंदणं नाही, खुरपणे नाही, काही नाही.
त्याला मी काय करू बा सांगा आता, गोच्ची होऊन राहिली तर मी काहीच नाही करू शकत बा. मी काय एक गावाचा सरपंच, हा मी मी कोण आ? मोठा थोडी आहो मी.
सरपंच हे गाजरा आपल्याला दाखवून राहिले ना, आपण त्या गाजरामागे पोहून राहिलो. हा सारा कुर्चीचा खेळ आहे, कुर्चीचा.
बापा शांताराम भाऊ आपल्याला सारं समजते, पण लोकांना नाही समजत ना त्याचं काय. हा लोकांनी त्याच्यावर विचार केला पाहिजे ना की बा हे कसं, हे काही कामाच्या गोष्टी नाही, आपल्या कामाधंद्याला लागावा माणसानं. अरे सारे कामधंदे सोडून लोक हा ते कागद जमा करायला लागेला.
का सरपंच हे पंधराशे कोणाले कोणाले हजार कोणाले पाचशे हा असे देऊन राहिले. मग त्यापेक्षा यायले हॉस्पिटलच्या सुविधा असतील, हा शिक्षण फुकट असेल, हा आरक्षणाची भानगडच राहणार नाही बा शिक्षण फुकट दिलं तर. मग ह्या गोष्टी कोण नाही करत हे? हा ह्या गोष्टी कोण नाही करत?
ह्या गोष्टी करतील तर मतं कोण्या विषयावर भेटतीन त्याले, मतं तर याच विषयावर भेटून राहिले त्याले विभाजनावर. हा विभाजन करतीन ता कसं मतं भेटतीन यायले. सरपंच आपण सर्वसामान्य माणसं राजा, आपल्याला एवढं समजते तर हे तर खुर्च्यावर बसेलात मग यायला समजत नशीन काय? बापा त्यालाही समजते, पण त्याला खोऱ्याचं नाही ना ते. त्याला कसं तुम्हाला फक्त गाजरं दाखवायचे आणि त्याचे घरं भरायचे, दुसरं काहीच नाही.
आता आमिष देणं चालू आहे तेवढे, नुसतं कसं आमिष देणं चालू आहे आणि आपला स्वतःचा गुल्ल्यासारखा करणं चालू आहे.
कसं असते माहिती आहे का, त्या खुर्चीवर बसेल असला की तो कोणी असो, हा ते ते काम करणारच आहे. आता मी गाव चालवतो तर मी काही ना काही गाजरं देतोच ना लोकायले, हा कारण की मले डबल निवडून या लागते. असं कसं असते, प्रत्येकाची शाळा असते अशी.
किती हेमाळे लोक आहेत बा, लोकांना समजतच नाही बा कोण्या गोष्टीची गरज आहे आणि कोण्या गोष्टीची गरज नाही. अरे पंधराशे देऊन आम्हाला ऐदी करून राहिले ना तुम्ही. हा आम्हाला काम काम नाही केलं पाहिजे असं वाटते का तुम्हाला? सीताराम भाऊ त्याचं म्हणणंच असं आहे की हो ऐदी झाले पाहिजे आणि जमीन ऐकल्या पाहिजे, कंपनी ताब्यात गेल्या पाहिजे, कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग.
चला मित्रांनो, उर्वरित भागात आपण आता चर्चा करणार आहोत पुढच्या भागामध्ये. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओ आपला पोहोचवा.
किरण रिमेक्स.